Good morning. आज 10 ऑगस्ट 2025. आज वाजले जवळपास आता 7, 7:30 झाले. तर आज महत्त्वाचा दिवस म्हणजे आज घरी मी ब्लॉगिंग घरून सुरू करतोय. एकदम खुश आहे कारण काल सुट्टी होती, आज पण सुट्टी घेतलेली आहे. खाली करायला जायचं, संध्याकाळी जाईल किंवा उद्या जाईल, कारण आज आहे माझ्या बायकोचा वाढदिवस. तर मॅडम इथं आवरून बसलेल्या आहेत. आता मी आंघोळ पण नाही केली अजून. सकाळ सकाळ रडायला लावलंय मी.
स्टेटस नाही, स्टोरी नाही, साऱ्या गावाने ठेवली पण तुम्ही ठेवलेली नाही.
त्यामुळं राग आलाय. मी म्हणलं होतं भारी व्हिडिओ एडिटिंग पाहिजे किंवा मस्त फोटो व्हिडिओ ॲड करून मस्त बनवीन, पण ती अचानक रडायला लागली, त्यामुळं जाऊ दे म्हणलं. तरी माझ्याकडून माझ्या बायकोला मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy birthday.
Thank you.
Party भेटी द्या संध्याकाळी.
हा.
तर चला आंघोळ वगैरे करू, फ्रेश होऊ, तर कुठं जाऊ बाहेर नाही का मस्त आज आजच्या दिवस. तर चला जाऊया आंघोळ करून. आता फ्रेश वगैरे झालो. अचानक त्याची बहीण आली केक घेऊन सकाळ सकाळ. आता वाजले जवळपास 10:30 11 वाजलेत. तुम्ही बघू शकता त्याची बहीण केक घेऊन आलेली आहे. हे केक कापलेला आहे.
बड्डे गर्ल.
आता काय, आता संध्याकाळी पण करायचं, सेलिब्रेट करू. बाहेर जायचं मला थोडा वेळ, तर जाऊ, काय होतं काय ना बघू. तर चला भेटू डायरेक्ट दुपारी. बाहेर चाललो जरा फिरायला. यायला लागली ती, बघू शकता आली. काय मॅडम, कुठं जायचं आता? होय, तर चला जाऊ कुठं आगडगाव फिगडगाव कुठं जायचं. पावसाचं वातावरण झालेलं आहे, बघू पाऊस नाही आला तर बरं होईल. तर चला जाऊया. आम्ही आलो तर आगडगावच्या जवळजवळ. लोकेशन एकदम भारी, असं वातावरण निवांत, एकदम थंडगार. तुम्ही मागं बघू शकता. मॅडम या ठिकाणी इथं. हाय मॅडम. <laughs> हे बघू शकता कसं का वातावरण आहे,
त्यांच्या फोन मध्ये फोटो काढा,
एकदम भारी आहे. आणि ही मेवणी बाई
फोटो काढायसाठी झाली.
फोटो काढायसाठी पोज देऊन. रस्ता आहे इकडं वरती जायचं आम्हाला. अजून अजून भरपूर लांब आहे. लांब म्हणजे थोडं जवळच आहे, 1-2-4 किलोमीटर राहिले. वातावरण भारी झाले. चला फोटो वगैरे काढू आणि निघू मग. फोटो काढा म्हणते. तर आम्ही या ठिकाणी थांबलो कणसं खायला. मस्त वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. हे थांबले ती तिची बहीण, ते पोरग. तिकडं कणसाचं काम चालू. आपला ब्लॅक घोडा या ठिकाणी रसाचं मशीन चालू केलंय, त्यामुळे काय विषय नाही. चला कणसं खाऊ आणि जाऊ मग. फायनली आम्ही इथं पोहोचलोत. हे आगडगावचं मंदिर बघू शकता. इथून एंट्री आहे, इथं लाईन लागलेली आहे. हे वरती एकदम फिरायला, हे बघूया इथून वरती जायला राहण्याचं ठिकाण मॅडम. तर चला देवाला दर्शन वगैरे घेऊ आणि निघू, बाहेर जायचं जरा. चला. तर मित्रांनो आम्ही आलो या ठिकाणी. पाऊस चालू आहे, मस्त वातावरण झालं, पूर्ण ओलं झालं, तुम्ही बघू शकता. फोन चक्के वातावरण काय भारी दिसतंय. हे बघा <laughs>
यो बड्डे महागात पडला लगेच.
ही तिकडे उड्या मारते नाच ती मेवणी. मस्त वातावरण झालेलं आहे, हा एकदम भारी असं पूर्ण बदल झालेलं होतं. आम्ही वाढदिवसानिमित्त आलतो. काय करा, पावसात आता थंडी वाजती भरपूर अशी. तर चला फोटो वगैरे काढू इथं आणि मग निघायचंय.
हे धरा माझा व्हिडिओ.
आता भरपूर उशीर झालेला आहे, बाहेर गेलतोच, केक वगैरे आणला होता आम्ही. बाहेर केक कापला होता, परत आता घरी पण आणला. वैयक्तिक दोघंच आहेत आम्ही घरी, तर कुणी आलं तर ठीक आहे, नाही तर नाही, दोघंच, दोघापुरताच आणि दोघंच. तर चला
बस झालं, आयुष्यभर दोघालाच राहायचं इथं, कशाला तर
<laughs> मग काय आहे तर हे बघू शकता,
आयुष्यभर दोघांनाच राहायचं, मग दोघंच बाद झालं.
कोणाची गरज नाही आणि काहीच नाही. हे तुझ्यासाठी.
अय्यो thank you.
तर चला केक सेलिब्रेट करू. अजून एक गिफ्ट आहे तिच्यासाठी, दाखवू थोड्या वेळाने, नाही का. चला तर कोणी नाही आहे, आपणच ओवाळू आणि आपणच हे करू, नाही का. ते वगैरे लावून घेऊ.
Thank you.
Welcome. चला, आपण त्यासाठी गिफ्ट आणलेलं आहे आपण एक, काय तर दाखवते कसं तिचं रिॲक्शन आहे ते बघू. टन.
अरे बापरे, thank you.
व्हिडिओ म्हणून जमत नव्हतं व्हिडिओ काढायला, म्हणून आपण हे घेतलंय नाही का. बघू शकता Stand.
You.
आणि अजून एक गोष्ट म्हणजे ही LED ring light. तर चला हे पण देऊ.
अरे बापरे, thank you, thank you.
कसं काय वाटलं Gift मग?
खूप छान, खूप भारी.
तर चला केक कापू आणि मग काय काहीतरी ऑर्डर करून जेवण करून काय व्यवस्थित नाही का.
Thank you, thank you, thank you, thank you.
चला तर कापा केक.